सात तारखेला होणाऱ्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचा उमेदवार म्हणून आज प्रचंड पाठिंबा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. या सभेला नुकत्याच ज्यांनी संबोधित केलं ते राज्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे कर्तबगार मंत्री रवींद्रजी चव्हाण, राज्याचे वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नेते हसनजी मुश्रीफ, या जिल्ह्याचे पालकमंत्री राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत, भरतशेठ गोगावले, व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार रविशेठ पाटील, महेंद्रजी दळवी, योगेशजी कदम, धैर्यशील दादा पाटील, डॉक्टर विनय नातू, सदानंदजी चव्हाण, एक प्रभावी नेतृत्व या जिल्ह्यातील आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार महेशजी बालदी, आमदार शेखर निकम, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तिन्ही घटक पक्षाचे सर्व प्रमुख, आरपीआयचे सर्व नेते मंडळी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व नेते मंडळी, मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व उत्सवाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तमाम रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी या निवडणुकीचं ऐतिहासिक महत्त्व आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं. संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिली. बावन्न सालामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी सामोरं गेलो. आता अठराव्या लोकसभेला आपण त्या ठिकाणी सामोरं जातो. ही निवडणूक या देशाचं उद्याचं जगाच्या पाठीवरचं स्थान बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाल्याच्या नंतर जगाच्या विकसित राष्ट्रामध्ये गौरवशाली स्थान या देशाला मिळण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. शेजारच्या राष्ट्रांच्या मध्ये एक धाक निर्माण केला गेला. राष्ट्रभक्त असलेल्या प्रत्येक या देशातील भारतीयांना संरक्षण देण्याची भूमिका सर्व धर्मियांना देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पावलं त्या ठिकाणी उचलली आणि वेगवेगळ्या योजना या संबंधात देशभरामध्ये करण्याची पावलं त्या ठिकाणी केली गेली. खूप मोठ्या प्रमाणावरती पायाभूत सुविधा केल्या गेल्या, रस्त्यांचं जाळं विणलं गेलं, रेल्वेचं जाळं विणलं गेलं, उद्योग निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पावलं त्या ठिकाणी उचलली गेली. पण सर्वाधिक जर का काम या सरकारच्या माध्यमातून झालं असेल, आज पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या या माझ्या देशामधल्या महिला भगिनींच्यासाठी सुद्धा सन्मानाच्या असंख्य योजना आज भारत सरकारने, मोदी साहेबांच्या सरकारने त्यांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकत आहे. देश सशक्त बनवायचा असेल, जगाच्या पाठीवर ते आगळेवेगळं स्थान आम्हाला निर्माण करत असेल तर या देशातल्या सर्व महिला भगिनींच्या ताकद पाठीमागे उभी करणं, राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ त्यांच्या पाठीमागे देणं ही महत्वाकांक्षी भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. जलजीवन सारखी क्रांतिकारी योजना त्या ठिकाणी घेतली गेली. हर घर नल से जल यापूर्वी सुद्धा अनेक योजना या देशामध्ये राबवल्या गेल्या, पण घराघरात, वाड्या वस्तीत, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये, दलित वस्तीमध्ये सुद्धा या संबंध योजनांचं स्वागत त्या ठिकाणी करताना पाहायला मिळू शकत आहे. अनेक अशा योजना त्या ठिकाणी झाल्या गेल्या. आज माझ्या कोकणातील सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज मुश्रीफ साहेब तुम्ही या ठिकाणी आहात. ट्रान्स हार्बर लिंक ज्याचं नाव अटल सेतू, माझ्या कोकणच्या विकासाचं नवं दालन केवळ आणि केवळ ज्यावेळेला या देशामध्ये एनडीएचं सरकार दोन हजार चौदा मध्ये प्रस्थापित झालं त्या वेळेपासून ते सुरू झालेलं पाहायला मिळू शकलं. होय, मी अभिमानपूर्वक या ठिकाणी सांगतोय की नगर विकास खात्याचा राज्यमंत्री असताना एमयूटीपी आणि एमयूआयपीचं बिल त्या ठिकाणी मांडलं होतं, त्याच्यातून शिवडी ते नावाच्या पुलाचं काम त्यावेळेला घेतलं गेलं होतं, परंतु अंबानी बंधूच्या विवादाच्यामुळे ते काम पूर्णपणाने रखडलं गेलं. ते काम होणारच नाही अशा प्रकारची शंका त्या कालावधीमध्ये निर्माण झाली होती. नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले. जपानच्या पंतप्रधानांच्या जवळ त्यांचे अतिशय सौहार्दाचे संबंध राहिले. जायकाच्या माध्यमातून शून्य टक्के दराने या देश या आपल्याला कर्ज त्या ठिकाणी मिळालं आणि या देशातला सर्वाधिक लांबीचा एकवीस किलोमीटर लांबीचा या देशातला सर्वाधिक लांबीचा पूल मुंबईला आणि रायगडला कोकणाला जोडणारा केवळ मोदी साहेबांच्या राजकीय इच्छा खात्यात त्या ठिकाणी झाला. त्याचा सुद्धा आज आठवण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करू इच्छितो. म्हणूनच सागरी महामार्ग एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी ते स्वप्न पाहिलं. आज महेंद्र जी दळवी तुम्ही आहात, पलीकडचे आज महेंद्र बालदी महेश शेठ बालदी त्या ठिकाणी आहेत. करंजा त्या रेवस, पलीकडचा साळाव खाडीवरचा पूल असेल, दिघी ते तुरंबाडीचा पूल असेल, बागमांडला ते बानकोट खाडीवरचा पूल असेल, ते थेट पात्रादेवीपर्यंत या सगळ्या पुलाच्या कामाला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादांच्या या मंत्रिमंडळाच्या सरकारने दहा हजार कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करत एक कोकणाचं पर्यटनाचा एक नवीन दालन सुरू करण्याचा प्रयत्न केला जातोय. ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मुंबई पुणा एक्सप्रेसवे झाला. देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचंड राजकीय इच्छाशक्तीच्यामुळेच नागपूर ते मुंबई समृद्धी मार्ग त्या ठिकाणी झाला. कोकण यांच्या मनामध्ये दीर्घकाळ मुंबई गोवा रखडला, हे काम त्या ठिकाणी होतं. आज मला माझ्या सर्व नेत्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगायचं आहे की दुसऱ्या टप्प्याचं काम इंदापूर पासून ते पात्रादेवीपर्यंत केवळ आणि केवळ नितीन गडकरी या देशाचे मंत्री झाले, नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व होतं, पण त्या कामाला चालना मिळाली. रखडलं होतं काम पळस्पा ते इंदापूर, अनेक वर्ष ते काम रखडलं. पण मला आज या ठिकाणी अभिमानपूर्वक सांगायचं आहे की विरोधी पक्षाच्या बाकावरती सुनील तटकरे त्या ठिकाणी पाच वर्ष काम करत होता. शेवटचे सात आठ महिने आम्ही एनडीएमध्ये सहभागी झालो, पण केवळ माझ्या विनंतीनुसार गडकरी साहेबांनी सातशे कोटी रुपयाचा निधी दिला. खासदारांनी काय काम करायचं गीते साहेब समजून घ्या, तीस वर्षामध्ये तुम्हाला हे काम करता आलं नाही, पण या राज्यातल्या आणि या देशातल्या जनतेच्या विश्वासातून त्या कामाचा पाठपुरावा त्या ठिकाणी केला. आणि आज खारपाड्याला सुद्धा गडकरी साहेब आले, इंदापूरला सुद्धा गडकरी साहेब आले. त्या रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरणाच्या कामासाठी रवींद्र चव्हाण तुमचे आभार मानले पाहिजेत. तुमचा इतका कुठलाही बांधकाम मंत्री या मुंबई गोवा रस्त्यावरती पाहायला बिगरी मारला तर का फिरला नसेल, ते फिरत होते रवींद्र चव्हाण. त्याच्यामुळे आता आता रस्त्याच्या का कामाला त्या ठिकाणी गती आलेली पाहायला मिळते. आमचे पालकमंत्री सुद्धा त्या ठिकाणी अधिक लक्ष घालतात, पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या प्रयत्नाची पराकाष्ठा करतात. रोजगाराची निर्मिती करण्यासाठी प्रदूषण विरहित कारखानदारी आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आणायची आहे. आणि आज मुश्रीफ साहेब तुम्ही या ठिकाणी मेडिकल कॉलेज आपल्याला मिळालं, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही एक हजार कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलात. महेंद्र दळवींची मदतीने मेडिकल कॉलेज उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाईल. पण माझ्या सर्व तमाम मुस्लिम बांधवांची सुद्धा अपेक्षा होती, महाराष्ट्रामध्ये आयुर्वेद कॉलेज आहे, एकही इंजिनिअरिंग कॉलेज महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारचं नव्हतं. आम्ही मंडळी तुमच्याकडे प्रस्ताव दिला, तुम्ही त्याला मान्यता दिली. मला एकनाथराव शिंदे साहेबांचे आभार मानायचे आहेत, त्यांचे ऋण व्यक्त करायचे आहेत, देवेंद्रजींचे ऋण व्यक्त करायचे आहेत आणि अजितदादांचे ऋण व्यक्त करायचे आहेत. तीन मंत्री या ठिकाणी बसलेत. चोवीस तासात एखादा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे येऊन त्याचा जी आर यापूर्वी कधी निघाला नाही. या गतिमान सरकारने चोवीस तासाच्या आत युनानी हॉस्पिटल मसाच्या जवळ सावरगावाच्या त्या ठिकाणी मंजूर करून या वर्षी जुलै महिन्यामध्ये पहिली शंभर विद्यार्थी विद्यार्थ्यांची बॅच त्या ठिकाणी सुरू होईल असा क्रांतिकारी निर्णय घेणारे गतिमान सरकार त्या ठिकाणी. देशामध्ये सुद्धा आपल्याला आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आणायचं आहे. राज्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करतंय. या सरकारची ही कसोटी आहे. ही केवळ रायगड लोकसभा मतदारसंघापुरतं सीमित नाही. राज्यात आपण अठ्ठेचाळीस जागा त्या ठिकाणी लढतो आहोत. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आहे. पंचेचाळीस प्लस होय निर्धारपूर्वक आज या ठिकाणी चव्हाण साहेब ठरवूया, तुम्ही ठरवूया, उदय सामंत ठरवतील, मुश्रीफ साहेब ठरवतील, आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी ठरवूया की पंचेचाळीस प्लस जागा घेऊनच या महाराष्ट्रामध्ये महायुती निवडणूक जिंकेल. या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काम करावं. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही. महायुतीचे तिन्ही प्रमुख पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आरपीआय, मनसे, इतर सर्व घटक पक्ष आज अतिशय जोमाने त्या ठिकाणी काम करायला लागले. माझी लोकसभेची तिसरी निवडणूक आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये निसटता पराजय झाला, दुसऱ्या निवडणुकीमध्ये यश मिळालं, तिसऱ्या निवडणुकीचं नशीब आजमवतोय. पण या निवडणुकीमध्ये खूप फरक आहे. दोन निवडणुका व्यासपीठावरती बसलेल्या ते मोजक्या सहकाऱ्यांच्या समोर लढवले, बरोबर लढवल्या त्या, बाकी लढत आपल्या सर्वांच्या समोर झाली होती. तुमच्या समोर लढणं म्हणजे किती कसरत करावं लागते मी अनुभवलंय. त्यामुळे तुमच्या बरोबर लढणं म्हणजे विजय किती मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो हे आता आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये नक्की अनुभवायचं आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आपण आज सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे एक यश नक्की त्या ठिकाणी मिळेल. पण एकच गोष्ट या ठिकाणी सावंत साहेब मी सांगू इच्छितो आहे, अलीकडच्या कालावधीमध्ये ज्यांना सहा वेळेला लोकसभेला तुम्ही जाण्याची संधी दिली, आठ वेळा भारतीय जनता पक्षाने त्यांना ताकद आणि शक्ती दिली. कृतज्ञ माणूस कसा असू शकतो? गीतेची तुम्ही टीका टिप्पणी जरूर करू शकता, पण तुमच्या राजकीय जीवनामध्ये आठ लोकसभा तुम्ही निवडणुका लढवल्यात, त्या भारतीय जनता पक्षाच्या सोबत तुम्ही लढवलात, हा तुम्हाला विसर कधी पडता कामा नये. तुम्ही आठ निवडणुका त्या ठिकाणी लढवत असताना रामदासभाई कदम असतील, सदानंद चव्हाण या ठिकाणी आज उपस्थित आहेत, डॉक्टर विनय नातू या ठिकाणी उपस्थित आहेत, भरतशेठ गोगावले या ठिकाणी उपस्थित आहेत. कधी काळी म्हणजे मागच्या निवडणुकीत रविशेठ पाटील त्यांनी जे ताकद त्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी राहिली. अलिबागमध्ये महेंद्र दळवीची ताकद त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. शिवसेना नावाची चार नावा अध्यक्ष तुमच्या पाठीमागे नसती तर तुमचा निकाल केव्हाच त्याला लागला असता. मला त्याबद्दलचं फारसं काय बोलायचं नाही. टीका टिप्पणी तुम्ही जरूर करण्याचा तुम्हाला अधिकार आहे, पण संविधानामध्ये टीका टिप्पणी करत असताना ज्या पक्षाच्या सोबत तुम्ही आज आम्हाला विश्वासघात म्हणताय, अलीकडच्या कालावधीमध्ये नवीन नवीन शब्दप्रयोग उदयजी आपल्याला पाहायला मिळतात. सैतान, बाटली, बाटलीतलं भूस गाडलं जाईल, अशी जी भाषा संसदेवर ते सहा सहा वेळेला निवडून गेले. नशिबाने की वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष त्यांना काम करायला मिळालं. नशिबाने की नरेंद्र मोदी साहेबांसारख्या कर्तबगार पंतप्रधानांच्या सोबत पाच वर्ष केंद्रामध्ये काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. एखादं काम दाखवा. महेंद्र दळवी बोलतात, एखादं काम भरत शेठ बोलतात, एखादं काम अनंत त्यांचं दाखवा, कंदील लावून दाखवा आणि बक्षीस घेऊन जा. उल्लेख या ठिकाणी सर्व माझ्या नेत्यांनी केला, माझ्या सर्व सहकारी नेत्यांनी केला. करोनासारखा कालखंड, त्याच वेळेला निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते चक्रीवादळ आणि महाडमध्ये आलेला प्रचंड महापूर. भरत शेठ तुम्ही पहिल्या दिवसापासून तिथं होतातच. निसर्ग चक्रीवादळामध्ये आपण सगळेजण काम करत होतो, अगदी महेंद्र दळवीपासून आपण सर्वजण त्या कालावधीमध्ये काम करत होतो. कोरोनामध्ये सुद्धा आपण काम करत होतो. माझ्या तिन्ही मंत्री महोदयांना मला सांगायचं आहे की पत्रकार मित्रांनी गीतेना प्रश्न विचारला, या संकटाच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होता? वाईट वाटलं, खेदही वाटला, वेदना झाल्या. या प्रश्नाचं उत्तर गांभीर्य आणून द्यायच्या ऐवजी ते हसत, नैसर्गिक आपत्तीला हसणारा लोकप्रतिनिधी असू शकतो हे माझ्या राजकीय जीवनामध्ये मला पहिल्यांदा त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि मला हेही आश्चर्य वाटलं की भाई जयंत पाटील पाठीमागे उभे होते, ते पण हसत होते. अरे कशाला पुरोगामी विचार स्वतःला म्हणता? या राज्यात आणि या परिसरामध्ये ज्यावेळेला नैसर्गिक संकट येतं त्याला त्यांच्यासाठी धावून जाणारा लोक असतो, ते करायच्या ऐवजी तुम्ही लोकांची क्रूर चेष्टा त्या वेळेला करतात. मला विश्वास आहे की हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. मी माझ्या नम्रतापूर्वक विनंती या ठिकाणी करतोय. माझ्याबद्दलची टीका टिप्पणी अनेक वेळा त्या ठिकाणी केली गेली. मला नम्रपणे या ठिकाणी सांगत आहे, ज्या ज्या वेळेला ज्या आघाडीमध्ये आम्ही केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणूक लढतोय, पण मी महायुतीचा उमेदवार आहे आणि पुढचे पाच वर्ष महायुतीचा खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि मला विश्वास आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा ज्या वेळेला देशामध्ये राज्य देशामध्ये सत्ता त्या ठिकाणी येईल त्यावेळेला या केंद्र सरकारच्या विविध योजना ज्या गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये येण्यासाठी वाट पाहत होत्या ती आणण्यासाठी हा सुनील तटकरे आपला जो वचनबद्ध आहे असा शब्द आज या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. माझे सर्व नेते मंडळी, सर्व आमदार आणि सर्व जिल्ह्याचे प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आले. मी आपल्याला नम्रतापूर्वक आवाहन करू इच्छितो आहे. काही वेळेला समाज, धर्म याच्या नावाने गल्लत केली जाते. मी एका छोट्याशा समाजामध्ये जन्माला आलो, पण माझे तिन्ही नेते मंडळी मंत्रिमंडळातील ज्येष्ठ या ठिकाणी आहेत. माझ्या राजकीय जीवनाला तेवीस मेला चाळीस वर्षे पूर्ण होते. तेवीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली, चोवीस मे दोन हजार चोवीस या माझ्या चाळीस वर्षाचा प्रवास एका सिद्धांतावरती झाला. सर्वसामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्यासाठी ज्या ज्या वेळेला आपल्याला सत्तेचं साधन मिळेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तेच अभिप्रेत होतं. लोकांनी लोकांच्यासाठी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी पायावर जमिनीवरती पाय ठेवत लोकांची अखंडपणाने सेवा करणं, याच विचारधारावरती गेली चाळीस वर्ष काम त्या ठिकाणी करत आलो. आणि म्हणूनच जे कधी घडू शकत नाही असं अनेकाला राजकीय दृष्ट्या वाटतं, ते आज व्यासपीठावरती घडलेलं आपल्याला पाहायला मिळू शकत आहे. या सर्व मोठ्या मनाच्या सर्व नेत्यांचं मी अतिशय मनापासून आभार मानतो. सर्व पक्षाचे, तिन्ही पक्षाचे नेते, राष्ट्रवादीचे आहेतच, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय, मनसे आणि इतर आमचे सर्व घटक पक्ष जे आज व्यासपीठावरती ज्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्यामुळे मला विश्वास आहे की आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये किरकोळ मागच्या एवढा सुद्धा नाही, त्याच्यापेक्षा किती मोठ्या तरी फरकाने आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून भव्य दिव्य यश त्या ठिकाणी मिळेल आणि पुढची पाच वर्ष अखंडपणाने तुमची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण सज्ज त्या ठिकाणी आहोत. प्रचंड उपस्थिती आपण या ठिकाणी दाखवली, आपल्या मनामध्ये असलेल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्यात आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या लोकप्रतिनिधींच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं. मगाशी आपलं भाषण व्यक्त करता, भावना व्यक्त करत असताना प्रशांतजी ठाकूर, त्यानंतर आमचे भरतशेठ गोगावले, डॉक्टर विनय नातू, रविशेठ पाटील, भरतशेठ गोगावले, योगेशजी कदम, मला असं वाटतं अजून सूर्यकांतजी दळवी पण या ठिकाणी आलेत, माजी आमदार दळवी साहेब, त्यानंतर धैर्यशील दादा, आपण आपण सर्वांनी मिळून आमचे महेंद्र थोरवे पण आले. बरं झालं महेंद्र थोरवे तुम्ही आलात आणि दोघांच्या मध्ये बसले ते बरं झालं. असं तुमच्या दोघांच्या मध्ये त्यांना कायम ठेवा, बाकी काय नाही. त्यांच्या डोक्यावरती फक्त बर्फ ठेवा, मग बाकी काय सगळं काय कामाचं असेल तो व्हायचं. गमतीचा भाग सोडा. आज आपण सर्वजण, केदारजी तुम्ही या ठिकाणी आहात, प्रमोद गोसावी, सगळेच, माझे किरण भैया पण आले, किरण दिलदार माणूस कसा असतो मोठ्या मनाचा. आज तुमच्या उमेदवाराची चर्चा चालू होती, पण पक्षाने निर्णय घेतल्याच्या नंतर महायुतीच्या उमेदवाराच्यासाठी म्हणजे उद्या रत्नागिरी जाऊन तुम्ही अर्ज भरायला जाणार आहातच, पण माझा अर्ज भरायला किरण भैया तुम्ही या ठिकाणी आलात त्याच्याबद्दल तुमचं सुद्धा जाहीररित्या या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मला विश्वास आहे की एक तरुण नेता उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये महायुतीच्या माध्यमातून समर्थपणाने त्या ठिकाणी नेतृत्व करेल अशा अपेक्षा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. बघूया आता भरत शेटनी सांगितलं जास्ती मताधिक्य, रवी शेटनी सांगितलं जास्ती मताधिक्य, योगेश दादांनी सांगितलं जास्ती मताधिक्य, महेंद्र शेटनी जास्ती सांगितले मताधिक्य, नातू साहेब काय म्हणायचे असतील ते चव्हाण साहेबांच्या साक्षीने ते आणि रामदासभाई सांगतील. आता राहिला आदितीचा मतदारसंघ. मला विश्वास आहे की आदितीच्या श्रीवर्धन मतदारसंघापेक्षा सुद्धा जास्ती मताधिक्य हे पाचही मतदारसंघ देतील आणि या संबंधात निवडणुकीची वेगापैकी भरपाई त्या ठिकाणी होईल एवढा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. सर्व धर्मियांना सोबत घेत नवा विचार करण्याचं काम ज्यावेळेला नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होतं, अल्पसंख्याक बहुल तालुक्यासाठी सुद्धा माझ्या तिन्ही नेत्यांना या ठिकाणी सांगायचं आहे, मुश्रीफ साहेब तुम्हाला पण, या राज्यात या देशात युपीएचं सरकार असताना अल्पसंख्याक बहुल मायनॉरिटी ओरिएंटेड अशा तालुक्याची कुठेही यादी केली गेली नव्हती, त्यांच्यासाठी स्वतंत्र निधी नव्हता. हा निधी कैलास प्रथम कुणी दिला तर चौदा सालामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आल्यानंतर देशामध्ये संबंध या सर्वेक्षण झालं आणि त्याच्यातून अल्पसंख्याक बहुल तालुके केले गेले. पाच वर्ष गीती असताना सुद्धा माझ्या मंडणगड तालुक्याचा समावेश होता, पण त्यांना ती योजना केदारची माहीत नव्हतीच. सुदैवाने मी त्या योजनेच्या बाबतीमध्ये सतत पाठपुरावा केला आणि या सरकारच्या माध्यमातून सर्वाधिक निधी मंडणगडमध्ये मायनॉरिटी ओरिएंटेड अल्पसंख्याक बहुल त्यासाठी त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला गेला. माझ्या सांगण्याचा मध्यता एवढाच आहे, निवडणुका आल्या की संविधान बदललं जाणार आहे. राजकीय दृष्ट्या विरोधकांच्या पुढे काही सांगण्यासाठी उरलेलं नाही. एनडीए मजबूत होणार आहे, युपीए विसर्जित झाली, I N D I A म्हणजे इंडी नावाची आघाडी जी दिशाहीन आहे, ज्याला नेतृत्व नाही, इथे आमच्याकडे नेतृत्व आहे नरेंद्र मोदींचं. या नेतृत्वाखाली राज्यामध्ये नेतृत्व आहे एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांचं. या नेतृत्वाखाली बलशाली महारा देश बनवणं, बलशाली राष्ट्र राज्य बनवणं या भूमिकेतून आपण सगळेजण काम करूया एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. प्रचंड उपस्थितीने आपण या ठिकाणी आलात. आयोजकांचे, सर्व पक्षाच्या नेत्यांचे अंतःकरणापासून आभार मानतो. न चुकता सात तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपण मला विजयी करा. ऑक्टोबर महिन्यामध्ये माझ्या सहित पहिल्यांदा आम्हाला पण कमळावरती बटन दाबावं लागणार आहे, कारण माझं मत पेण विधानसभा मतदारसंघात आहे.
आमच्यापैकी ज्यांचं मत महाड विधानसभा मतदारसंघामध्ये असेल तिथे आम्ही धनुष्यबाणावरती मत टाकू. डॉक्टर निश्चिंत राहा, तुम्ही तर डॉक्टरच आहात आणि तुम्हाला नाडी परीक्षा चांगली येते. गुहागरला येईन तेव्हा माझी नाडी तपासा, मग तुम्हाला त्या नाडीतला ठोक्यातला प्रत्येक आवाज महायुतीचा ऐकायला मिळेल, एवढा विश्वास या ठिकाणी देतो. प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी आला त्याच्याबद्दल आपल्या अंतःकरणापासून आभार मानतो. साऱ्या पत्रकार मित्रांचे, वाहिन्यांचे सुद्धा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद तटकरे साहेब. रायगडच्या या ऐतिहासिक भूमीतून नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या सात तारखेच्या दिवशी घड्याळासमोरचं बटन दाबून आपण तटकरे साहेबांना प्रचंड बहुमतानं दिल्लीमध्ये पाठवा हा संकल्प करत आपण या ठिकाणी जायचंय. कार्यक्रमाचा समारोप मी ॲडव्होकेट महेश मोहिते यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावं.
बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघात दाखल करण्यासाठी आयोजित केलेल्या सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी, शिवसेना, सर्व मित्रपक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, सर्व मित्रपक्षाचे सन्माननीय पदाधिकारी आणि विकासाचे वारकरी म्हणून या ठिकाणी जमलेले सर्व कार्यकर्ते यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनीच प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी सुनीलजी तटकरे साहेब यांना विजयी करूया असा निर्धार या ठिकाणी व्यक्त करूया, एवढंच आवाहन.